टाटा. ओके. अक्षय चव्हाण. हे बघा, संध्याकाळचा आमचा कोकण किती भारी दिसतो बघा. शांतता. आमच्या NPLच्या मॅच इथं होत्या आणि इथंच होतात. शुभ संध्याकाळ. आणि हा आहे आमच्या संध्याकाळचा कोकण. संध्याकाळी जो दिसणारा आमचा नजारा म्हणजे कोकण. आणि हे बघा, आपण आलो इथे पाणी घेऊन. हा, तू काय आलीस? आलीस कधी? मत काय मग?
नाही. आपलं मतदान मुंबईला, इकडे नाही काय. 4 वर्ष झाली मुंबईला जाऊन, इकडे काय आता?
हा, बरोबर. असून दे, असून दे. आता मेचे आंबे खाऊन जा कोकणातल्या.
होय काय ती?
ते
ए स्वालिया.
तुमचा ड्रायव्हर तिकडे आहे. ड्रायव्हर सध्या पाणी भरतोय.
कोण पाणी बंद करून ये जा. तुला काय हाय का नाही?
आई शपथ, तुला चक्रम बोली. विषयच नाही. मोठ्या बहिणीचा ऐकायला लागतो ना.
बोलेल काय पुढे ती?
आता मे मे महिना पूर्ण करून जा.
हा?
मे महिना पूर्ण करून जाता आंबे वगैरे खाऊन.
आंबे लागले.
का लागलेत ना?
सगळी पानं आहेत.
पानं खाऊन जाता, इलाज नाही.
आंबे खायला झाडावर नाही खाऊ. चल नाही, आता त्याच्यावरती नाही चढतेस ना, मस्त तुला.
हम्म हम्म हम्म.
चल चल.
तररररर, तररररर.
मनाचा.
मग गेलो. दरवाजा उघड. ती गाडी आहे ना, उभं जाते तो. त्याचं नको घेऊ.
फुलांची झाडं. या साईडला ऊन आहे बघ, या साईडला ऊन आहे बघ, ऊन आहे तिकडं. आणि इकडं नुसता इकडं ऊन आहे आणि ह्या साईडला इकडं काळोख.
व्हिडिओ चालले.
लाईव्ह चाललंय. अकडं अकडं बघ, लाईव्हला येशील कुठेतरी. छे काय नको, ड्रायव्हर आहे नवीन पद्धतीचा आमचा ड्रायव्हर.
गरज नाही.
<laughs> ड्रायव्हर घाबरते सध्या. अरे चलिया, ती ही पण गाडी चालवते. कोण?
म्हण ना.
हा, ती कधी शिकली?
माझ्या अगोदर.
घासून गेली असती मला ती दोन वेळा. काय ग पापाच्या पर्या. तू चालवायची ना अशी नीटपणे, नीट अशी चालवायची गाडी.
हा.
म्हणून बोललो नवीन घ्यायची पहिली शिकायला.
हा.
शिकायला पहिली नवीन घ्यायची, जुनी घ्यायची, नंतर नवीन घ्यायची. तशी चालवतेस ना प्रॉपर? चालवतेस ना
चालत ते.
अशी रस्त्याला हे करायची नाही तर हा बा, हा मैदान आहे ना तुमचा, इथं फिरवायची. घाबरून काय होणार आहे?
अजून नाही, म्हणजे स्टार्टिंगला चालताना जरा कुठे ड्रायव्हर बाजूला हवाय.
आयला मी बघ, ही 1 तारीखला आणली, त्याच रात्री आणली आणि त्याच दिवशी, सॉरी सकाळी आणली ना, त्याच दिवशी सकाळी मी घेऊन गेलो तळीत.
तुला हे येते चालवता?
येते म्हणजे किती 9 वर्षाचा गॅप पडला मधी.
तरी पण ही येते ना.
मग तरी आयला तिचा आणि हिचा वेगळा संबंध आहे ना.
तरी पण
साईड, हा साईड ही करते, पण ती गोल स्टेअरिंग आणि तिची ही घाबरत बसलीस का गेलीस मग कर्मा. एवढा काय घाबरायचा माणसा.
रोडवरती चालू शकते फक्त.
कोणाला ड्रायव्हर पाहिजे असेल तर घेऊन जा. <laughs> ही बघ ड्रायव्हर. तुमची ही काय काय बोलतात ती, लायसन नाही ना काढलाय?
काय तर आलं माझं.
आला पण.
मग Live बंद कर.
<clears throat> ही बघ लाईव्हच आहे, तुला लाईव्हलाच दाखवतोय. ही बघ. तर आहे ना, आमचा गाव आहे ना तो मध्ये आहे आणि पूर्ण गावाच्या गोल असा आमचा रस्ता आहे. आणि त्या रस्त्याची दुर्दशा बघा, पूर्ण माती आले, खरचटलाय रस्ता पूर्ण. काय बोलतात तो विस्कटलेला एक.
घेऊन घे.
काय भूम, त्याला बसायचं आहे काय गाडीत? माझ्यासोबत चल. हे नाही आहे ना,
तर
टिंपात टाकूया नाही तर.
किती आहे अजून?
अर्धी अच्छा खाली असेल, चढणार नाही ना म्हणून हिच्यात टाकूया नाही तर.
हा, ठीक आहे.
होय,
आणि ते खालती
अर्धी आहे. किती आहेत ते? रिकामे आहेत ना?
एकच रिकामी आहे.
मग त्याच्यात चढतोय
ते थोडा खाली पडला आणि बाकीचा
बघ. दोन्ही पण खाली आहेत, थोडा थोडा बाकी आहे पाणी, बसेल त्याच्यामध्ये. 10-20 लिटर पाणी, 20 काय 25 लिटर असेल.
हिंसा नाही.
युट्यूब लाईव्ह, आपण युट्यूबर आहे. तू पळतेस कशाला पण? दाखवत काळोखात ना काय दिसणार आहे? हो, कमेंट पण आले तुझ्या. <laughs> काय मार?
ते कोण पण तुझे फ्रेंड्स वगैरे.
नाही नाही, हे इथून आहेत, कोल्हापूरचा आहे जाधव. हा कोण आहे? कल्पेश. काय माहिती. घाबरतेस तर काय येशील? <laughs> डेअरिंग लागते, डेअरिंग.
डेअरिंगचे काय प्रश्न नाही, काढला जा.
हे बघ,
लाईक तरी आहेत ते व्हिडिओला.
हे बघ किती आहेत. चढतोय का ते? जातोय काय? जातोय त्याच्यात?
काय
पडतोय पाणी?
कोणी टाकलंय?
जातोय का पण? नाही तर मग ह्याच्यात टाक.